आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news. प्राथमिक शिक्षक बँकेच्या नामांतरणासाठी पुढाकार, स्वर्गीय कर्मवीर राव.डी.आर. भोसले यांना गौरव देण्याची मागणी. कोल्हापूर येथील दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड, कोल्हापूर या शिक्षकांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी स्थापन झालेल्या संस्थेचे नाव थोर शिक्षणतज्ज्ञ स्वर्गीय कर्मवीर राव.डी.आर. भोसले बस्तवडेकर यांच्या नावाने बदलण्याची मागणी करण्यात आली आहे. स्वर्गीय भोसले यांनी नाशिक येथे मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या 477 शैक्षणिक संस्था स्थापन करून शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान दिले. कोल्हापूर जिल्ह्यात छत्रपती शाहू महाराजांच्या काळात शिक्षणाधिकारी म्हणून काम करताना हजारो सातवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षकपदी नियुक्त करून त्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण केले. त्यांनी 1939मध्ये प्राथमिक शिक्षक बँकेची स्थापना करून शिक्षकांसाठी आर्थिक आधार तयार केला. मराठा बँक, कमला कॉलेजचे वसतिगृह, स्काउट चळवळ यांसारख्या उपक्रमातून त्यांनी समाजसेवेचे मोठे कार्य केले. या महान कार्याचा गौरव व्हावा तसेच भावी पिढ्यांना त्यांच्या कार्याची ओळख व्हावी यासाठी बँकेचे नाव स्वर्गीय कर्मवीर राव.डी.आर. भोसले बस्तवडेकर प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड, कोल्हापूर असे करावे अशी मागणी करण्यात आली आहे. ही मागणी पुढील व्यक्तींनी सविनय निवेदनाद्वारे केली आहे. श्री नामदेव विठोबा चौगले, सभासद क्रमांक 11755, हमीदवाडा. श्री शिवाजी बाळू पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, कोल्हापूर. श्री सागर शरद भोसले, सामाजिक कार्यकर्ते. श्री सागर दिलीप कांबळे, सामाजिक कार्यकर्ते. कोल्हापूर बुलेटिनसह प्रतिनिधी अरविंद सावरतकर.